नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. माध्यमिक शाळातील शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण करणे अनिवार्य ठरवणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. 2013 पूर्वी नियमानुसार नियुक्त झालेल्या शिक्षकांमध्ये असुरक्षितता वाढली आहे. या निर्णयाला आव्हान देण्यासाठी शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष व भाजपा शिक्षक आघाडीचे प्रदेश सहसंयोजक चंद्रशेखर भोईर यांनी थेट सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार 2013 पूर्वी नियुक्त शिक्षकांनाही टीईटी बंधनकारक असून 5 वर्षापेक्षा कमी सेवा शिल्लक असलेल्यांना अंशतः सवलत मिळणार आहे, पण पदोन्नती नाकारली जाणार आहे. 5 वर्षापेक्षा अधिक सेवा असलेल्यांना 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक असून अन्यथा सक्तीची निवृत्ती घ्यावी लागेल. जिल्हा परिषद शाळांमध्ये एकूण 1552 पैकी 1072 महिला शिक्षिका कार्यरत आहेत. तसेच सार्वत्रिक आकडेवारीनुसार पुरुष शिक्षकांची संख्या 3301 असून महिला शिक्षकांची संख्या तब्बल 7221 आहे. तरी देखील जिल्ह्यातील 480 शाळांमध्ये एकही शिक्षक नाही, ही स्थिती चिंताजनक आहे. श्री भोयर यांनी हा निर्णय अन्यायकारक असल्याचे सांगत शिक्षकांच्या निष्ठावान सेवेला मान्यता देण्याची मागणी केली आहे. हा लढा शिक्षकांच्या अस्तित्वाचा आहे, असे ते यावेळी म्हणाले. पाहूया काय म्हणाले ते.
माहीत असेल की 5-6 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला. तो निर्णय असा होता की भारतातील सर्व शिक्षकांना टीईटी एक्झाम कंपल्सरी केली आहे आणि ते एक्झाम 3 अटेम्पमध्ये जर पास झालं नाही तर सक्तीची रजा आणि सेवानिवृत्तीचं त्यामध्ये नमूद केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या निर्णयाच्या विरोधात आम्ही सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केलेली आहे, रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय आहे तो आता 5 दिवसापूर्वी निर्णय दिला, त्याची अंमलबजावणी आजपासून व्हायला पाहिजे, निर्णय दिल्याच्या झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून. परंतु तो पूर्वलक्षी प्रवाहानं निर्णय दिलेला आहे. म्हणजे 1996पासून, 98पासून, 2000पासून जे लोक लागले त्यांना कशाला तुम्ही कंपल्शन करता?
आणि त्यासाठी आम्ही रिट पिटिशन दाखल केलं. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात टीईटीचा निर्णय 2013मध्ये आला, परंतु महाराष्ट्रात तेव्हा शिक्षक भरती प्रक्रियेवर बंदी होती. शिक्षक भरती प्रक्रिया 2017मध्ये सुरू झाली आणि 17पासूनच खऱ्या अर्थानं टीईटीचा निर्णयाची अंमलबजावणी झाली. त्यामुळे आमचं स्पष्ट म्हणणं आहे की जेव्हापासून निर्णय दिला तेव्हापासून त्याची अंमलबजावणी करावी आणि ह्या जे तुम्ही पूर्वलक्षी प्रभावानं जे केलं आहे ते तात्काळ रद्द करावं, या निर्णयाला स्थगिती मिळावी. यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो आणि आम्ही ही ताकदीनं लढाई जिंकू. हा शिक्षकावर झालेला अविश्वास आहे, भारतातील सर्व शिक्षकावर झालेला अविश्वास आहे. तो अविश्वास आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही ताकदीनं ही लढाई लढू आणि या सर्व शिक्षकांना आम्ही दिलासा देऊ.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.